नमस्कार, आज आपलं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि आज आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी गजानन लिचडे, राहणार सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ येथील शेतकरी.
नमस्कार.
तर त्यांचं दरवर्षीचं नियोजन असते तूर पिकाचं. तूर पिकाचं जे हा जो फार्म्युला आहे किंवा हा जो प्रयोग आहे हा दरवर्षी करण्याचा याचा मानस असतो आणि याच्यातून हे विक्रमी उत्पादन घेण्याचा यांचा विचार असतो. तर फक्त उत्पादनच नाही तर इतर शेतकऱ्यांनीसुद्धा अशा पद्धतीचं जर नियोजन केलं तर नक्कीच त्यांना फायदा होईल. तर गजानन भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तर मला सांगा, तुम्ही हे जे अंतर ठेवता, हे माळं तूर तुम्ही पीक इथं लावलेलं आहे आणि हे जे अंतर ठेवलेलं आहे तर ह्या अंतराचा तुम्हाला नेहमीच फायदा होतो.
हो,
तर हे अंतर किती ठेवलेलं आहे?
हे तीन बाय एक आहे.
तीन बाय एक. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटते की तीन बाय एक म्हणजे ही तूर आता दाटणार, त्यामुळे आता इथं फुलगळ होणार असं असते. तर जशी यदि पारंपरिक शेतीमध्ये आपण कापूस पिकामध्ये काही अंतर ठेवतो नऊ फुटाचं बारा फुटाचं, तूर पिकामध्ये जवळपास तेवढंच अंतर नऊ फूट बारा फूट, आणि त्याच्यानंतर नंतर ते तूर पिकाच्या मागे लागतात हे पीक काढल्यानंतर. तर तुम्ही ही माळं जे टाकता दरवर्षी तर याचा तुम्हाला काय रिझल्ट वाटते?
हो, व्यवस्थित आहे, कारण याच्या जर कापण्या केल्या तर आपल्याला फवारणीसाठी सुलभ जाते, हाईट कमी राहते आणि तीन बाय एकमध्ये प्लांट पॉप्युलेशन जास्त असल्यामुळं आपला ॲव्हरेज भरून निघण्यास मदत होते.
हो अच्छा, हो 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 का. मग याचा खर्च, आता हे झाडं जास्त आहे तर याला बी जास्त लागलं असेल, याला फवारणी जास्त होईल.
हो, बी तसं काही खूप जास्त नाही लागलं.
अच्छा, बी मग घरचं असते की दुकानचं असते?
हां, घरचंच लावतो आम्ही.
फवारणी किती झालेलं आहे याच्यावर?
एक फवारणी मारलेली आहे.
एकच फवारणी झाली आतापर्यंत. आणि एका फवारणीमध्ये हे पीक तुमचं असं डोलदार दिसून राहिलं आहे.
हो हो हो, एक फवारणी, तीन छाटण्या झाल्या.
याला छाटण्या झालेल्या आहे का? तीन छाटण्या झाल्या. सुरुवातीच्या छाटणी कधी होती? सुरुवातीची छाटणी
मी पहिली छाटणी ही चाळीस ते पंचेचाळीस दिवसापासून सुरू केली आहे.
चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर छाटणी करता. छाटणी करण्याची पद्धत काय आहे तुमची? म्हणजे कोणतं मशीन वगैरे काही वापरता की कसं वेळानं वगैरे?
काही नाही, विळा लावून आणायचा खात्याकडून आणि असं छाटायचं फक्त.
हो का. फक्त वेळा जे घरगुती जे काही आपले शेतीचे जे अवजार आहे त्याच्यातूनच हे करता, स्वतः करता.
आणि मी स्वतः कापतो. स्वतः कापतो.
खूप चांगलं नियोजन आहे. आणि याला खत व्यवस्थापन कसं केलं आहे?
खत दिलेलं नाही.
खत दिलं नाही का?
नाही,
खत दिलं नाही तरी बघा शेतकरी बंधूंनो, हे पीक कसं व्यवस्थित इथे आहे आणि जवळपास छाटणी केलीमुळे त्याचं बूड जे आहे तर बूडसुद्धा चांगलं हे झालेलं आहे.
खत नाही, याला काहीच खत नाही. नाही, तण नियोजन आणि कापणीवर सध्या हे उभा आहे.
फक्त तण नियोजन आणि कापणी.
कापणीवर बस.
आणि आता याला जे फवारण्या होईल नंतर फवारण्या करताना याला त्रास होईल का काही, का करता येईल व्यवस्थित?
हां हां, नाही नाही करता येते. जोपर्यंत समजा चांगलं बहार येत नाही आणि त्याला सलप सुटत नाही तोपर्यंत तूर ते वाकत नाही. वाकल्यानंतर तिला आपल्याला चार चार तासात सावरून देता येईल.
हो का, व्यवस्थित व्यवस्थित आहे.
होते. हो हो.
आणि ॲव्हरेज हा मागच्या वर्षी तुम्ही लावलं, त्याच्या अगोदर लावलं असेल तर एका एकरामध्ये ॲव्हरेज किती लागलेला आहे याचा?
दहा ते अकरा क्विंटल होते भाऊ.
दहा ते अकरा क्विंटल ॲव्हरेज आलेला आहे तुमचा. म्हणजे ही पद्धत तुम्ही वापर संख्या ठेवल्यामुळे तुम्हाला, हो का, म्हणजे तुमचा दरवर्षीचा अनुभव आहेच.
नाही, संख्या ठेवल्यामुळं. हो, सहज येते, सहज म्हणजे काही नाही लागत, सहज येते, म्हणजे काही करा नाही लागत, असं प्रयोग काही करावा लागत नाही. हो,
बरोबर आहे. बघा शेतकरी बंधूंनो, गजानन भाऊचं जे नियोजन केलेलं आहे, तुमचा मोबाईल नंबर सांगा आपल्या शेतकऱ्यांना.
फक्त कापणी आवश्यक आहे बाबा. अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी सत्तर.
तुम्हाला जर हे पीक पाहायचं असेल तर रोडटच शेती आहे. सातेफळवरून काय मला वाटते अर्धा एक किलोमीटरच्या अंतरावर यांचं शेत आहे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ येथील. आणि गजानन भाऊ तुम्हाला मार्गदर्शन करतीलच. तोपर्यंत धन्यवाद, भेटू पुन्हा व्हिडिओमध्ये.
नमस्कार.